नमस्कार मित्रांनो टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत तर मित्रांनो मराठी वाहिनीवरील नवरीम हिटलरला ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे मात्र आता या मालिकेमध्ये एक अतिशय धक्कादायक असं वळण पाहायला मिळणार आहे ज्यामुळे प्रेक्षकांनी देखील मालिकेवर नाराजी व्यक्त केली आहे या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहू शकतो की घरामध्ये एजेच्या वाढदिवसाची पार्टी सुरू असते यावेळी एजे सगळ्यांना अनाऊन्स करून सांगतो की माझ्या वाढदिवसाच्या दिवशी मी माझ्या प्रॉपर्टीची एकावन्न टक्के पार्टनरशिप लीलाच्या नावावर केली आहे त्यानंतर आपल्याला असे पाहायला मिळते की लिला ही दुर्गाला करायला तिच्या रूम मध्ये जाते आणि तेव्हा जिन्यावर खाली येत असताना दुर्गा ही पाय घसरून जिन्यावरून खाली कोसळते ज्यानंतर तिला प्रचंड दुखापत होते आणि हा प्रमो शेअर करत जी मराठी वाहिनीने लिहिले एजेचे वाढदिवस लिलामुळे दुर्गावर कोसळणार दुःखाचा डोंगर असं कॅप्शन जी मराठीने लिहिला आहे आणि मालिकेचा हाच प्रमो पाहून प्रेक्षक आता त्यांची नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत असं दाखवाय असं दाखवायला नको होत ही सिरियल पण आता घाण होण्याच्या मार्गावर आहे हे आम्हाला अजिबात आवडलं नाही आता सर्वजण लिलावरतीच आरोप करतील आता सर्वजण लीलावर दोष देणार आणि बेघर करणार त्याची काही चूक नसताना प्लीज असं काहीतरी विचित्र दाखवू नका एकच मालिका आहे का। का का जी आम्ही आवडीने पाहतो तिला असं घाण करू नका यासारख्या कमेंट करत प्रेक्षकांनी त्यांची नाराजी व्यक्त करून दाखवली आहे तर मित्रांनो या मालिकेसंदर्भात संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा